तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये आज झालेला जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जे जी के क्वेश्चन्स आलेले होते ते कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजेच अजून जिल्हा न्यायालय भरतीमध्ये अकरा हजार प्लस जागेची भरती निघणार आहे आणि ही सर्वांसाठीच खूप आनंदाची गोष्ट आहे. या अकरा हजार जे पद आहेत या पदासाठी मी आपल्यासाठी एक बॅच लॉन्च करणार आहे, ज्या बॅचमध्ये आपल्यासाठी काय होणार आहे की जी केची जी के क्वेश्चन्स आपल्याला शिकवण्यासाठी एक अलग जे आहे टीचर राहणार आहेत, मराठी व्याकरण शिकवण्यासाठी अलग टीचर राहणार आहेत आणि तसेच इंग्लिश ग्रामर शिकवण्यासाठी अलग टीचर आणि करंट अफेअर्स शिकवण्यासाठी देखील अलग टीचर राहणार आहेत. आपण एक बॅच लॉन्च करणार आहोत आणि या बॅचेस जी प्राईस आहे बॅचची नऊशे नव्याण्णव आपण ठेवणार आहोत आणि ही बॅच तेव्हाच लॉन्च होईल जेव्हा त्यामध्ये ॲडमिशन्स होतील खूप सारे. नाहीतर ही एक मी आयडिया आपल्यासाठी शेअर केलेली आहे आपल्यासमोर. जर आपले ॲडमिशन यासाठी आले नऊशे नव्याण्णव रुपयाची बॅच राहणार आहे. ही भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपली आपल्याकडून त्याची तयारी करून घेतली जाणार आहे विद्यार्थ्यांनो, अलग अलग टीचर्सकडून. तर आपल्याला जर ॲडमिशन यामध्ये घ्यायचं असेल तर कॉमेंट आपल्याला काय करायचं आहे, स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपण व्हॉट्सअप करू शकता आणि यापेक्षाही जास्त डिटेल घेऊ शकता. चला आता काय करायचं आहे, सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात जो पहिला प्रश्न आहे प्रश्न कव्हर करूया. प्रश्न असा आहे की या ठिकाणी रयत हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे किंवा विचारलेला आहे. रयत या शब्दाचा पर्यायामध्ये काय आहे, जनता, प्रजा, लोक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे, वरीलपैकी सर्वच म्हणजे लोक, प्रजा तसेच जनता हे सर्व शब्द जे आहे विद्यार्थ्यांनो रयत शब्दाचे समानार्थी असलेले आहेत. आणि तसेच एक गोष्ट सांगू इच्छितो की एक्झाममध्ये हे सर्व शब्द नव्हते, यापैकी कुठलाही एक असू शकतो किंवा रयत या शब्दाचा इतरही समानार्थी शब्द असेल तर त्यापैकी एक असू शकतो, पण एक्झाममध्ये विद्यार्थ्यांना माहीत नसल्या कारणास्तव की एक्झॅक्ट कोणते ऑप्शन्स होते त्या कारणास्तव मी सर्व दाखवलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न असा आहे की कोणते व्हिटॅमिन त्वचा तसेच डोळ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे ते विचारलेलं आहे. दोन या ठिकाणी आपल्या आहेत, त्वचा आणि डोळा या दोन्हीसाठीही अत्यंत उपयुक्त असणारे व्हिटॅमिन. ऑप्शन्समध्ये आहे vitamin A, vitamin B, vitamin C किंवा व्हिटॅमिन डी. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, व्हिटॅमिन ए किंवा जीवनसत्व ए जे आहे त्वचा तसेच डोळ्यासाठी अत्यंत त्वचा तसेच डोळ्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारे जीवनसत्व किंवा व्हिटॅमिन आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी असा आहे, इंग्रजांनी पहिली वखार कोणत्या ठिकाणी स्थापन केलेली होती ते विचारलेलं आहे. पहिली वखार विचारलेली आहे विद्यार्थ्यांनो, इंग्रजांनी कोठे स्थापन केलेली होती? आणि ऑप्शन्समध्ये आहेत कराची, मुंबई, इंदिरानगर किंवा सुरत. तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर चार या ठिकाणी योग्य आहे. सुरत या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जे आहे इंग्रजांनी पहिली वखार स्थापन केलेली होती, कोणत्या वर्षी केलेली होती असा जर प्रश्न आला तर सोळाशे तेरा या वर्षी केलेली होती. आता आपल्याला वाटत असेल की यापूर्वीही एक वखार जी आहे इंग्रजांनी स्थापन केलेली होती, आपलं उत्तर बरोबर आहे. आणि ती पहिली वखार जी आहे विद्यार्थ्यांनो कधी स्थापन केलेली होती इंग्रजांनी? ही वखार जी आहे सोळाशे तेराच्या पूर्वी सोळाशे अकरा या वर्षी स्थापन केलेली होती. कुठे स्थापन केलेली होती तर मछलीपट्टण एक या ठिकाणी शहर आहे किंवा ठिकाण आहे, या ठिकाणी ही स्थापन केलेली होती. आणि ही जी सोळाशे अकराची जी वखार होती पूर्वी स्थापन केलेली, ही तात्पुरत्या काळासाठी स्थापन केली होती, त्या कारणास्तव ही मी आपल्याला सांगितलेली नाही. तर सुरत या ठिकाणी जी त्यांनी जी सुरू केलेली होती सोळाशे तेरामधील ही सांगितलेली आहे. लक्षात घ्या हा पूर्ण डेटा. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे विद्यार्थ्यांनो की पेशीच्या केंद्रकाचा जो शोध आहे तो कोणी लावलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पेशीच्या केंद्रकाचा शोध लावणारे शास्त्रज्ञ खालीलपैकी कोण आहेत? आणि या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहेत Nikola Tesla, Albert Einstein, Robert Brown किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. रॉबर्ट ब्राऊन यांनी जे आहे पेशीच्या केंद्रकाचा शोध लावलेला आहे. कोणत्या वर्षी? तर या ठिकाणी वर्ष दिलेलं आहे अठराशे एकतीस या वर्षी पेशी केंद्रकाचा शोध रॉबर्ट ब्राऊन यांनी लावलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की द्रोणाचार्य जो पुरस्कार आहे कोणत्या क्षेत्रात दिला जातो? या ठिकाणी आपल्याला याचं उत्तर तर येणारच आहे, मला खात्री आहे. पुरस्कार आहे द्रोणाचार्य. तर ऑप्शन्समध्ये आहेत साहित्य, प्रशिक्षण, क्रीडा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. प्रशिक्षण क्षेत्रामध्ये जो आहे द्रोणाचार्य पुरस्कार दिला जात असतो. आणि तसेच विद्यार्थ्यांनो हा जो पुरस्कार आहे तो कोण देतो? तर क्रीडा मंत्रालयातर्फे हा पुरस्कार आपल्याला प्रदान केला जात असतो, क्रीडा मंत्रालयातर्फे. आणि तसेच या पुरस्काराची जी रक्कम आहे ती किती असते? तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सॉरी याची जी रक्कम आहे आपल्याला पंधरा लाख रुपये या ठिकाणी दिली जात असते. आणि या ठिकाणी आपल्यासमोर हा जो डेटा आहे आपल्या लक्षात घ्यायचा आहे विद्यार्थ्यांनो, खूप महत्त्वाचा दिलेला आहे मी. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार सुनील कुमार यांना कोणत्या खेळासाठी मिळालेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीसचा सुनील कुमार यांना कोणत्या खेळासाठी मिळालेला आहे? ऑप्शन्समध्ये आहेत कुस्ती, क्रिकेट, भालाफेक किंवा आर्चरी. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, कुस्ती या खेळासाठी साल दोन हजार तेवीसचा अर्जुन पुरस्कार या ठिकाणी सुशील कुमार यांना प्राप्त झालेला आहे. तसेच क्रिकेट या खेळासाठी विचारलं कोणाला मिळालेला आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ते आहेत मोहम्मद शमी यांना मिळालेला आहे क्रिकेट या खेळासाठी साल दोन हजार तेवीसचा. तर घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी मी पारिजा पारिजातकाची फुले वेचली यातील आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. काय आहे या ठिकाणी वाक्य? मी पारिजातकाची फुले वेचली यातील. तर ऑप्शन्समध्ये आहेत फुले किंवा मी किंवा वेचली किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. मी जो या ठिकाणी दिलेला आहे विद्यार्थ्यांनो या वाक्यातील उद्देश आहे. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे, मोजकेच बोलणारा खालीलपैकी कोण असतो? काय आहे? मोजकेच बोलणारा आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन्समध्ये आहेत मिताहारी, मितभाषी, मितभाषी किंवा मितव्ययी. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य राहणार आहे आपल्यासमोर की मोजकेच बोलणारा कोण असतो तर मितभाषी असे त्यास म्हटले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की फुलपाखरू कोणत्या प्रजातीत येतो किंवा कोणत्या प्रजातीत मोडतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता? तर जो फुलपाखरू असतो ना तो विचारलेला आहे. ऑप्शन्समध्ये आहेत कीटकमध्ये, पक्षीमध्ये किंवा प्राणीमध्ये. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो, फुलपाखरू कीटक या संघामध्ये मोडणारा या ठिकाणी घटक आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला एम एल ए चा विस्तारित रूप या ठिकाणी सांगायचा आहे. एक मिनिट, थोडासा प्रश्न थोडासा बाहेर जात आहे, याला थोडंसं ठीक आहे. आपल्याला सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो की एम एल एचा विस्तारित रूप खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे तीन, म्हणजे या ठिकाणी पाहून घ्या की मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हा जो आहे एम एल एचा एक विस्तारित रूप आपल्याला पाहावयास मिळतो, लक्षात घ्यायचा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी प्रश्न असा आहे की सत्ताधारी पक्षात इतर पक्ष आल्यास त्यास काय म्हटले जात असते? कोणता? सत्ताधारी एखादा पक्ष असेल आणि त्या पक्षामध्ये इतर पक्ष जर आला त्यास काय म्हणतात? तर विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत, त्यास कृती म्हणतात, युती म्हणतात, कृत्य किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे, युती असे जे आहे एखादा सत्ताधारी पक्ष असेल आणि त्यामध्ये इतर पक्ष आला असेल तर त्यास संबोधले जात असते. घेऊया तर या ठिकाणी प्रश्न आपले कंप्लीट झालेले, चला एक राहिलेला आहे. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी केंद्रीय विधानसभावर बॉम्ब कधी फेकला होता ते विचारलेलं आहे. व्यक्ती क्रांतिकारी दोन आहेत, भगतसिंग तसेच बटुकेश्वर दत्त यांनी. तर ऑप्शन क्रमांकामध्ये आपल्यासमोर या ठिकाणी आठ एप्रिल एकोणीसशे एकतीस, आठ एप्रिल एकोणीसशे चौतीस, आठ एप्रिल एकोणीसशे बत्तीस किंवा आठ एप्रिल एकोणीसशे तीस असे आपल्यासमोर ऑप्शन्स दिलेले आहेत विद्यार्थ्यांनो. आणि या ठिकाणी माफ करा कारण ऑप्शन्समध्ये ते उत्तरच नाही आलेलं आहे, परंतु मी आपल्याला उत्तर या ठिकाणी देतो की तो जो आहे आठ एप्रिल आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस या वर्षी जो आहे विद्यार्थ्यांनो बॉम्ब फेकलेला होता बटुकेश्वर दत्त तसेच भगतसिंग यांनी. आणि हा जो विधानसभा जो आहे तो कुठे स्थित होता तर दिल्ली या शहरामध्ये तो होता स्थित आणि त्या ठिकाणी जो आहे या सभागृहावर बॉम्ब फेकण्यात आलेला होता बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग यांच्यामार्फत विद्यार्थ्यांनो. आता सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण काय केलेलं आहे विद्यार्थ्यांनो की जी अकरा हजारपेक्षा जास्त पदाची जिल्हा न्यायालय भरतीमध्ये अजून एक भरती निघणार आहे विद्यार्थ्यांनो. या भरतीसाठी आपण काय केलेलं आहे की एक बॅच तयार केलेली आहे, म्हणजेच करणार आहोत. आणि या बॅचची जी प्राइस आहे फक्त ट्रिपल नाईन राहणार आहे. ही बॅच कधीपर्यंत चालेल तर एक्झाम जो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही बॅच चालणार आहे. अकरा हजार पदाची आहे आणि ही सुवर्ण संधी आपल्यासाठी असू शकते की आपण या एक्झाममध्ये जी सध्या चालू आहे त्यामध्ये जर सिलेक्ट ना नाही झाला तर आपल्यासाठी ही संधी राहणार आहे. आणि याच्यासाठी आपल्याला तयारी करून घेण्यासाठी नऊशे नव्याण्णवची बॅच आपण लॉन्च करणार आहोत. या बॅचमध्ये मराठी ग्रामर, इंग्लिश, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर तसेच आपल्याशी करंट शिकवणारे अलग मतलब सगळ्याच आपल्याला सब्जेक्टसाठी अलग अलग प्रकारचे टीचर्स आपण हायर करणार आहोत विद्यार्थ्यांनो. पण ते तेव्हाच होईल जेव्हा यामध्ये ॲडमिशन्स येतील. तर ॲडमिशन कन्फर्म करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे विद्यार्थ्यांनो. तसेच आपल्यासाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण या व्हिडिओमध्ये त्याचा जो आहे त्याच्याविषयी चर्चा केलेली नाही. तर आपण काय केलेलं आहे की चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो. हे P D F T C एसच्या सर्वच एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आणि ही जे पी डी एफ आहे आपल्याला कितीला देत आहे मी एकशे एकोणपन्नासला. या पी डी एफला बनवण्यासाठी आपल्याला किती कालावधी लागलेला आहे तर तीन महिन्याचा कालावधी लागलेला आहे. तर हे पी डी एफ जर आपल्याला हवे असेल तर घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावरच व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक क्यू आर कोड दिला जाईल आणि एकशे एकोणपन्नासचं जसेही पेमेंट होईल ते आपल्याला क्यू आर कोड सॉरी जे पी डी एफ आहे लगेच दिले जाईल आपल्याला ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या आणि जे बॅच लॉन्च करणार आहोत त्याविषयी थोडासा विचार करा आणि आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपण कन्फर्म करू शकता मॅसेज करून. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.